नमस्कार, आपल्यासोबत आहेत मिल मजदूर संघाचे सरचिटणीस आणि इंटकचे सरचिटणीस, राष्ट्रीय सरचिटणीस श्री Govindrav Mohite साहेब. आपण त्यांच्याशी मिल कामगारांच्या मोर्चाच्या संदर्भात संवाद साधतोय. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेतोय. साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका प्रश्न काय आहे आणि कारणं काय आहेत जे ज्याकरिता आपल्याला हा मोर्चा काढावा लागतोय?
कारण असे आहेत की एस आर एमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून वेगवेगळे बदल होत चालले आणि आतापर्यंत एस आर एच्या ज्या काय मोठमोठे टावर होत आहेत त्याच्यामध्ये जे एस आर एमध्ये राहणारे लोक जे आहेत त्यांना घरं मिळतात, पक्की घरं मिळत आहेत आणि टावरमध्ये मिळत आहेत. तर मग मुंबईमध्ये ह्या गिरणी कामगारांनी उभं आयुष्य काढलं, कारण गिरणी कामगारांनी ही मुंबई घडवली. अशा गिरणी कामगारांना मुंबईत का घर मिळू शकत नाही आहे? सरकारने जसा बदल एस आर एमध्ये वेळोवेळी केलेला आहे, जसा बदल एफ एस आय देण्यामध्ये केलेला आहे, तसं एफ एस आय वाढवून देऊन ज्या ज्या वसाहती आहेत, मग त्या रिपेअरिंग बोर्डाच्या असेल, त्या हाऊसिंग बोर्डाच्या असतील किंवा एस आर एच्या असतील, ह्या सगळ्या स्कीममध्ये एफ एस आय वाढवून देऊ शकतात. तेच काय, पण गिरणी कामगारांच्या अजूनही जे काय जागा आहेत, चौदा मिलची जागा अजून बाकी आहे, म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस हजार घरं होऊ शकतात. त्या ठिकाणी सुद्धा एफ एस आय वाढवून द्यावा ना, देऊ शकतात. जर गिरणी कामगारांना मुंबईत घरं द्यायची जर तुमची मानसिकता असेल किंवा इच्छा असेल तर हे घडू शकतं, होऊ शकतं, सरकार हे करू शकतं, हे आम्हाला म्हणायचं आहे.
मागील पंधरा वर्षापासून अविरत तुमचा संघर्ष सुरू आहे. सरकार नेमकं तुम्हाला तुम्हाला घरं देण्यामागे अड अडचण निर्माण काय झालेली आहे जेणेकरून ती तुम्हाला घरं देत नाहीत, तोंडाला पानं पुसली जात आहेत? अनेक सरकारे आले, अनेक सरकारे गेले, तुमचा प्रश्न आजही भिजत घोंगड्यासारखा आहे. तर नेमकं ह्या नऊ तारखेच्या आंदोलनाने तुम्हाला यश मिळेल असं वाटतं का?
बघा, गिरणी कामगारांना खऱ्या अर्थाने मनापासून त्यांना मुंबईत घर पाहिजे. सरकार याच्यामध्ये राजकीय पाठ आणून जर मुद्दाम जाणून बुजून जर हे करत असेल तर ही गोष्ट योग्य नाही आहे. कारण मग याचा अर्थ सरकारला ह्या गिरणी कामगारांनी जे काही त्यांनी आपला त्याग केलेला आहे वर्षानुवर्ष, किंवा मुंबईत ज्यावेळेपासून गिरण्या आल्या त्यावेळेपासून जे गिरणी कामगार जे वारस आहेत त्यांचे आता आहेत, बरोबर आहे, तर ते आज अपेक्षा करतायत की आम्ही ही मुंबई घडवलेली आहे, मुंबई का किंवा संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी गिरणी कामगारांनी मोठा त्याग केलेला आहे. अशा गिरणी कामगारांना तुम्ही मुंबईमध्ये का घरं देऊ शकत नाही? तर सरकारने हा जो त्यांचा जर विचार काय असेल तर तो बदलला पाहिजे आणि नैतिकता जी आहे ती डोळ्यासमोर ठेवून गिरणी कामगारांना घरं दिली पाहिजे.
सरकारने नैतिकतेला जागून गिरणी कामगारांच्या प्रश्नावरती निघणाऱ्या मोर्चाला न्याय द्यायला पाहिजे असं स्पष्ट मत गिरणी कामगारांचे सरचिटणीस Govindrav Mohite यांचं म्हणणं आहे. पाहू या मोर्चाने नेमकं काय साध्य होईल ते. मुंबई येथून दिनेश मराठे सहित सलीम खतीब, मुंबई. धन्यवाद.